आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर, अर्थात बातमी मागची बातमी सांगणाऱ्या. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे भाजपपासून अंतर राखू नये. शिवसेनेच्या खासदारांचा ओढा भाजपकडे असल्याचं दिसून येत आहे आणि म्हणूनच भाजपसोबत युती करावी अशी मागणी शिवसेनेच्या खासदारांनी केली. युतीतली पंचवीस वर्ष आणि महाविकास आघाडीतल्या अडीच वर्षांचा अनुभव वेगळा असल्याची खदखद खासदार hemant godse यांनी व्यक्त केली.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत आहेत. दुसरीकडे आगामी निवडणुका महाविकास आघाडी एकत्रपणे लढवणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी जाहीर केलंय. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत ठामपणे उभे आहेत. मात्र शिवसेनेच्या खासदारांना महाविकास आघाडीपेक्षा भाजपची ओढ लागलेली आहे. तत्कालीन देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये शिवसेनेला दुय्यम वागणूक मिळत होती. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी अडीच वर्षांपूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाण्याची भूमिका घेतली होती. मात्र शिंदे गटानं त्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेत वेगळा गट स्थापन करून उद्धव ठाकरेंना दणका दिला. आता खासदारांनी सुद्धा तशीच भूमिका घेत भाजपसोबत चला असा हेका धरलाय.
एक विकास कामं आता जवळजवळ आम्हाला तीन वर्ष झालेत आणि दोनच वर्ष वर्ष राहिलेले आहेत. जी नैसर्गिक युती त्या ठिकाणी आहे त्या माध्यमातून विकास कामं देखील होतील अशा प्रकारचं मत आपण त्या ठिकाणी मांडलं.
वेगळा गट स्थापन करून एकनाथ शिंदेंनी भाजपसोबत हातमिळवणी करून सरकार स्थापन केलं. परिणामी उद्धव ठाकरेंना पायउतार व्हावं लागलं. मात्र ज्यांच्यामुळे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला त्यांना स्वीकारा अशी मागणी hemant गोडसेंनी केली आहे.
आपण कुणाबरोबर नेमकं राहणार, महाविकास आघाडी बरोबर राहणार की शिंदे गटासोबत राहणार?
नाही, आम्ही या संदर्भामध्ये आपण पॅचअप करावं अशा प्रकारची विनंती केलेली आहे आणि ती वेळोवेळी आम्ही करत जाणार.
लोकसभेच्या निवडणुका आता अवघ्या दोन वर्षांवर आलेल्या आहेत. महाविकास आघाडीसोबत सत्तेत राहूनही शिवसेनेच्या आमदार आणि खासदारांचं काँग्रेस राष्ट्रवादीसोबत मनोमिलन झालेलं नाही. आणि आता राजकीय स्थिती बिकट झालेली असताना शिवसेनेच्या खासदारांनी भाजपसोबत युती करण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Laxman Khatol, news eighteen Lokmat, Nashik.
तिकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदारांसह केलेल्या बंडखोरीनंतर शिवसेनेत सुरू झालेलं वादळ अजूनही थांबण्याचं नाव घेत नाहीये. आमदारांनंतर आता खासदारांनी सुद्धा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर एनडीए पुरस्कृत राष्ट्रपती पदाच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी वाढता दबाव नसल्याचं बरोबर सांगितलं असलं तरी शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी पक्ष वाचवण्यासाठीच हा पाठिंबा दिल्याचंही बोललं जात आहे. पाहूयात एक खास रिपोर्ट.
अखेर शिवसेनेचं ठरलं, एनडीए पुरस्कृत उमेदवाराला पाठिंबा. खासदारांच्या दबावापुढे पक्षप्रमुख झुकले. पक्ष वाचवण्यासाठी एक पाऊल मागे. राष्ट्रपती निवडणुकीनंतर पुढं काय? पुन्हा नैसर्गिक युती शक्य? महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर विधानसभेतल्या बहुमतात नापास झालेलं सरकार सुप्रीम कोर्टात दाद मागण्यासाठी गेल्यावर तिथंही प्रतीक्षाच पदरी पडलेल्या शिवसेना पक्षप्रमुखांवर कोरोना काळात होतं त्यापेक्षाही मोठं संकट येऊन कोसळलं. एक एक पट्टीचा आमदार मावळा पाहता पाहता शिंदे गटात सामील झाला. या चिमण्यांनो परत फिरा रे असं आवाहन करूनही कोणीच प्रतिसाद दिला नाही. चहूबाजूंनी उद्धव ठाकरेंची कोंडी केल्यानंतर दुसरं संकट त्यांच्या समोर दत्त म्हणून उभं ठाकलं. एनडीए पुरस्कृत राष्ट्रपतीपदाच्या उमेदवार draupadi murmu यांना पाठिंबा देण्याच्या मुद्द्यावरून शिवसेनेचे खासदार बंडाच्या पवित्र्यात असल्याची कुणकुण लागताच उद्धव ठाकरेंनी सोमवारी खासदारांची तातडीची बैठक घेतली. या बैठकीनंतर उद्धव ठाकरेंनी प्रत्येक खासदाराशी वैयक्तिकरित्या संवाद साधल्याचीही माहिती होती. या बैठकीत संजय राऊत विरुद्ध उर्वरित शिवसेना खासदार असं चित्र होतं. शेवटी राऊतांनी नाराजी लपवत आज माध्यमांसमोर आपली प्रतिक्रियाही दिली.
आम्हाला कोणाचाही खतरा नाही आहे. ठीक आहे, जे व्हायचं ते होऊन गेलं, पण भविष्यामध्ये कोणी स्वतःला सुरक्षित समजू नये राजकारणामध्ये. सगळ्यांच्याच हातामध्ये खंजीर आहेत आणि प्रत्येकाला प्रत्येकापासून खतरा आहे असं मला म्हणायचं आहे.
शिवसेनेनं बाळासाहेबांच्या काळातही मराठीचा मुद्दा पुढे करत काँग्रेस पुरस्कृत प्रतिभाताई पाटील यांना पाठिंबा दिलेला होता. तर माजी मुख्य निवडणूक आयुक्त टी एन शेषन यांनाही पाठिंबा दिलेला होता. तर प्रसंगी काँग्रेसचेच प्रणव मुखर्जींनाही खुलेआम पाठिंबा दिला होता. त्यावेळी तर शिवसेना एनडीएमध्ये होती. मात्र सध्याच्या घडीला शिवसेना एनडीएचा जरी भाग नसली तरी घरच्याच खासदारांच्या दबावामुळे आणि शिंदे गटात जाण्याच्या भीतीपोटी दस्तूरखुद्द पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना पक्ष वाचवण्यासाठी एक पाऊल मागं घ्यावं लागलंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे सुपुत्र आणि कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी शिवसेनेच्या या निर्णयाचं स्वागत केलंय.
draupadi murmu आहेत त्या एका आदिवासी समाजाचं नेतृत्व करतात आणि अशा महिलेला जे आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करणार आहेत. एक वेगळ्या तळागाळातील व्यक्ती जी आहे त्याला आज पुढे केलेलं आहे. तर मला वाटतं सगळ्यांच्या अपेक्षा ज्या आहेत त्या अशा असतील की त्यांना सपोर्ट करावा.
एनडीएच्या राष्ट्रपतीपदाच्या उमेदवार draupadi murmu ह्या सोपस्कार म्हणून चौदा तारखेला मातोश्रीवर भेट देणार आहेत. त्यावेळी ती एक फक्त औपचारिकताच असू शकते. शिवसेनेच्या लोकसभेतील आणि राज्यसभेतील मिळून बावीस खासदारांच्या पाठिंब्यामुळे एनडीएच्या उमेदवार मुर्मू यांचं पारडं निश्चितच जड होऊन विजय काहीसा सुकर होणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
तिकडे सरकार कोसळल्यानंतर महाविकास आघाडीचं भवितव्य नेमकं काय अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालाय. पण आता राष्ट्रवादी काँग्रेसनं महाविकास आघाडीमध्ये कायम राहणार असल्याचं सांगितलंय. एवढंच नाही तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राष्ट्रवादी शिवसेनेच्या सोबत लढणार आहे.
महाविकास आघाडी अखंड ठेवण्याचा राष्ट्रवादीचा निर्धार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी लढवणार. निवडणुकीसाठी शिवसेना राष्ट्रवादीचं ठरलं. राष्ट्रवादीच्या नावानं शंख करत एकनाथ शिंदेंसह पन्नास आमदारांनी शिवसेना सोडली. महाविकास आघाडीचं सरकारही कोसळलं. त्यामुळं आता महाविकास आघाडी अस्तित्वात राहणार की नाही याबाबत अनेक शंका कुशंका व्यक्त केल्या जात होत्या. पण आता राष्ट्रवादीनं यावर आपला ठाम निर्णय जाहीर केलाय. भाजपला रोखण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढवणार असल्याचं राष्ट्रवादीनं जाहीर केलंय. त्यामुळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी निवडणूक लढणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार गेल्या अडीच वर्षापासून कार्यरत आहे. त्याच्यामध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला दूर ठेवण्याच्यासाठी ज्या ज्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काँग्रेस, एन सी पी आणि शिवसेना एकत्र येऊ शकत असेल त्या त्या ठिकाणी त्यांनी एकत्रित यावं. त्याच्यामध्ये पक्षाचा तशा पद्धतीचे स्पष्ट डायरेक्शन आहे.
उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचंही राष्ट्रवादीनं सांगितलंय.
उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वामधली शिवसेना हीच अधिकृत शिवसेना आहे. वारंवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हे स्पष्ट केलेलं आहे. भारतीय संविधानाचा दहावा शेड्यूलमध्ये जे अधिकार सभापतींना किंवा स्पीकरला दिलेले असतात त्या अनुषंगाने कारवाई झालेली आहे. काल सुप्रीम कोर्टाने घटनापीठाच्या संघटन गठन करण्याच्या संदर्भामध्ये काही निर्देश दिलेले आहेत आणि आगामी काळामध्ये सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय या अपात्रताच्या संदर्भामध्ये असेल तो संबंध देशावर लागू होणार आहे. त्याच्यामुळे आम्ही आम्ही त्यांच्याकडे बारकाईने लक्ष देऊन आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेससोबत आघाडी नको यासाठी शिवसेनेच्या उर्वरित खासदारांचा उद्धव ठाकरेंवर प्रचंड दबाव आहे. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Susmita Bhadane Patil, news eighteen Lokmat, Mumbai.
तिकडे संभाजीनगरच्या नामांतराला विरोध करण्यासाठी औरंगाबादमध्ये मूक मोर्चा काढण्यात आला. संघर्ष समितीनं भर पावसात हा मोर्चा काढला होता आणि या सगळ्याला विरोध दर्शवला. राजकीय स्वार्थासाठी महापुरुषांच्या नावाचा वापर केला जात असल्याचा आरोप खासदार इम्तियाज जलील यांनी केलाय. तर या मोर्चाकडे लक्ष देण्याची गरजच नाही असं शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी म्हटलंय.
भर पावसात नामांतर विरोधी संघर्ष समितीच्या झेंड्याखाली एकत्र येत आम खास मैदानापर्यंत मोर्चा काढण्यात आला. तिरंगा झेंडा हातात घेऊन मोर्चेकरी रस्त्यावर उतरले. I love औरंगाबादचे फलक मोर्चेकऱ्यांनी हाती घेतले होते. I love Aurangabad असे लिहिलेले टी शर्ट अनेकांनी परिधान केले होते. संभाजीनगर नामांतराला विरोध करण्यासाठी मोर्चेकरी शांतपणे रस्त्यावर उतरले. मोर्चाच्या मार्गात येणाऱ्या महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करत मोर्चा पुढे जात होता. सरकारनं आमचं ऐकलं नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला.
पिछले तीस सालों से अपने राजनीतिक रोटियां सेकने का काम अगर किसी ने किया तो यही वो shiv sena, यही वो भारतीय जनता पार्टी जिसने शहर के नाम के ऊपर अपनी सियासी रोटियां सेकते आए हैं।
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या महापुरुषांचा सर्व आदर करतात, मात्र राजकीय स्वार्थासाठी नामांतराचा मुद्दा उपस्थित केला जात असल्याचा आरोप जलील यांनी केला.
हमारा है हमारा।
औरंगाबाद शहराला एक इतिहास आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. नामांतराऐवजी औरंगाबादला आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर बनवा असं आवाहन खासदारांनी केलंय.
संभाजी महाराज के प्यार में, आदर में, सम्मान में नहीं लिया गया. जब कुर्सी लड़खड़ाने लगी, पैर खबर में लटके हुए नजर आने लगे, तो बोले चलो तीस साल से दुकानें उन्हीं के नाम पे चला रहे थे, आखिरी बार फिर से चला लो.
नामांतराच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला तर दुसरीकडे शिवसेनेनं संभाजीनगरवर ठाम असल्याचं सांगितलं. औरंगजेब इम्तियाज जलील यांचा कोण लागतो असा थेट सवालच अंबादास दानवेंनी विचारला. शहर आणि जिल्ह्यात झालेल्या विविध निवडणुकीच्या माध्यमातून नागरिकांनी संभाजीनगर नावाला सहमती दिली असल्याचा मुद्दा दानवेंनी मांडला.
आम्ही आधीपासून सांगतो की एम I am ही जातीवादी संघटना आहे, औरंगजेबाच्या विचाराची संघटना आहे, रजाकाराच्या विचाराची संघटना आहे. ज्या औरंगजेबाने संभाजी महाराजाचा वध केला, ज्या संभाजी महाराजाला आपण धर्मवीर संबोधतो, त्याचा वध केला, त्याचं या शहराला नाव असण्याची कोणतीच गरज नाही. आणि म्हणून माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारने याचं नाव मिटवून संभाजीनगर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. एम I एमच्या विरोधाला मला असं वाटतं फार किंमत देण्याची गरज नाही.
राज्य सरकारनं औरंगाबादचं संभाजीनगर असं नामांतर केलंय, तर नामांतर विरोधी संघर्ष समिती औरंगाबादच्या नावावर ठाम आहे. त्यामुळे निर्माण झालेल्या तिढ्यावर राज्य सरकार कशाप्रकारे मार्ग काढणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. सिद्धार्थ गोदामसह अविनाश कांडजे, news eighteen Lokmat, Aurangabad.
वळूयात पुढच्या बातमीकडे. मंडळी, नाशिककर सध्या दोन पावसांचा सामना करतायत. तुम्ही म्हणाल दोन पाऊस कसे? एक पाऊस तर दिसतोय, म्हणजे गोदेचा तीर गोदा नदी दुथडी भरून वाहते, त्या नदीतला मारुती सुद्धा पाण्यात बुडलाय. पण दुसरा एक पूर आलाय ना, तो मतदार याद्यांवरच्या आक्षेपाचा. अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होण्याची तारीख त्यामुळे लांबणीवर पडली.
पाऊस आणि हरकतींच्या पावसामुळे नाशिककर चिंब झालेत. इतकंच नव्हे तर राज्यातील हरकतींच्या बाबतीत नाशिक तिसऱ्या क्रमांकावर असल्याचं दिसून आलंय. परिणामी अंतिम मतदार यादी सोळा जुलै रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. नाशिकच्या आगामी पालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करून त्याच्यावर हरकती मागवल्या गेलेल्या होत्या. पालिकेनं मतदारांना आवाहन केल्यानंतर पालिकेतल्या तक्रार निवारण कक्षात मतदार यादीमधील घोळाचा अक्षरशः पाऊस पडला. तब्बल तीन हजार आठशे सत्तेचाळीस हरकती नोंदवण्यात आल्या. यापैकी नवीन नाशिक भागातनं आलेल्या हरकतींचं प्रमाण टक्केवारीमध्ये पासष्ट टक्के इतकं आहे. तेवीस जूनला महानगरपालिकेकडून सहा विभागांमध्ये प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या. याद्या संकेतस्थळावर अपलोड करताना झालेला विलंब तसंच हरकतींची संख्या लक्षात घेता मुदत वाढवून देण्याची मागणी करण्यात आलेली होती.
तक्रारीचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे जी निवडणूक आयोगाने जी व्ही सी घेतली होती त्यामध्ये आम्ही रिक्वेस्ट केली होती की तक्रारीचं प्रमाण जास्त आहे आणि योग्य प्रकारे तक्रारीचं निवारण निवारण करण्यासाठी आम्हाला वेळ वाढवून द्या. त्याप्रमाणे आयोगाने आम्हाला नऊच्या ऐवजी सोळा तारखेपर्यंतची मुदत वाढवून दिली. या मुदतीत आम्ही प्रत्यक्ष साईटवर जाऊन प्रत्येक जी तक्रार आली आहे तिचं निराकरण करणार आहोत.
या सगळ्या गोंधळाला तत्कालीन आघाडी सरकारचा हस्तक्षेप कारणीभूत असल्याचा आरोप भाजपनं केलाय. मतदार यादीतल्या दुरुस्त्या लवकरात लवकर कराव्यात अशी मागणी भाजपच्या शिष्टमंडळानं पालिका आयुक्तांकडे लेखी तक्रार करत केलेली आहे.
तुम्ही जर वीस लाख मतदारांमध्ये दहा लाख मतदारांचे नावं जर तुम्ही इकडं तिकडं करत असाल तर मतदार जाणार कसा मतदान करायला? तुम्ही त्याला वंचित ठेवतायत. कायद्याने सुद्धा तुम्ही त्याला वंचित नाही ठेवू शकत, त्याला मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे. एवढीच आमची मागणी की जो मतदार जिथला ज्या भागात राहतो तिथंच त्याचं न राहावं, एवढी आमची रास्त मागणी आहे.
नाशिक महानगरपालिकेची निवडणूक जेव्हापासून सुरू झाली, प्रक्रिया जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या माध्यमातून बसून प्रभाग रचना पहिले केली. भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून कसं नाही येणार यासाठी या तिन्ही आघाडी सरकारने मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले.
मतदार यादीमधल्या गोंधळामुळे अनेक नागरिकांची नावं एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागात समाविष्ट झाल्यानं मतदानाच्या दिवशी मोठा गोंधळ उडू शकतो. त्यामुळं पालिका प्रशासनानं मतदार यादीतला हा घोळ मिटवण्यासाठी सोळा जुलैपर्यंतची मुदत वाढवून घेतलेली आहे. आता मुदतीत दुरुस्ती होते का याकडे नाशिक शहरवासियांचं लक्ष लागलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Nashik.
आणखीन एक बातमी आहे ती नाशिकमधलीच. नाशिक जिल्ह्यातला शेंद्रेपाडा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. हंडाभर पाण्यासाठी महिलांना पुरातून कशीबशी वाट काढावी लागते. तत्कालीन पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी बांधून दिलेला लोखंडी पूल पाण्याखालती गेलाय.
शेंद्रीपाड्यातला लोखंडी पूल पाण्याखाली गेलाय. मुसळधार पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. जोरदार पावसामुळे त्र्यंबकजवळील शेंद्रीपाड्यातला पूल जो आधी दिसत होता तो आता दिसेनासा झालाय. परिणामी आदिवासी महिलांना हंडाभर पाण्यासाठी जीव धोक्यात घालावा लागतोय. जानेवारी महिन्यात पाणी टंचाई असताना इथल्या महिलांना लाकडी बल्ल्यांवरून पाणी आणावं लागत होतं. न्यूज एटीन लोकमतनं ही बातमी दाखवल्यानंतर तत्कालीन पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरेंनी थेट दखल घेत महिलांसाठी लोखंडी पूल बांधून दिला. त्यामुळे महिलांना दिलासा मिळाला होता. मात्र आता पावसाळ्यात लोखंडी पूलच पाण्याखाली गेल्यानं महिलांचा संघर्ष पुन्हा सुरू झालाय. पुराच्या पाण्यातून पाण्यासाठी महिलांना वाट काढावी लागते. महिलांच्या जीवाला धोका होऊ नये यासाठी प्रशासनानं पावलं उचलण्याची गरज आहे. Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Nashik.
तुम्ही तुम्ही मुंबईहून पुण्याला एक्सप्रेसवेनी अनेकदा प्रवास केला असेल. अर्थात तुम्हाला माहिती आहे एक्सप्रेसवेवर फक्त चार चाकींना परवानगी आहे, म्हणजे चार चाकी आणि त्यापेक्षा जास्त, पण दुचाकींना परवानगी नाही. या दुचाकींना परवानगी नसताना सुद्धा काही बाईकस्वार इथून सुसाट वेगानं जाताना दिसत आहेत. अखेर पोलिसांनी धावाधाव करत या बाईकस्वारांना रोखलं आणि त्यांच्यावर कारवाई केली.
मुंबई पुणे महामार्गावर बाईक स्वारांनी घुसखोरी करायला सुरुवात केली आहे. हवेच्या वेगात बाईक्स पळवण्यासाठी बाईक स्वार धूम स्टाईलनं रस्त्यावर उतरताना दिसताय. आता हे महाशय बघा, महामार्गावरून सुसाट जात आहे. असे एक दोन नव्हे तर असंख्य बाईक स्वार या महामार्गावर दररोज सुसाट वेगानं जातात. मुंबई पुणे महामार्गावर दुचाकी स्वारांना बंदी आहे. असं असताना देखील अनेक जण बिनधास्तपणे बाईक चालवतायत. या महामार्गावर मोठ्या वाहनांची गर्दी असते, यामुळे बाईक स्वारांमुळे अपघात होण्याची शक्यता जास्त आहे. आतापर्यंत वाहतूक पोलिसांनी बत्तीस जणांवर दंडात्मक कारवाई केली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरून सुसाट वेगानं जाता येत असल्यानं अनेक जण या महामार्गाचा वापर करतात. मात्र त्यांच्या या सुसाट वेगाच्या नादात इतर वाहनांना धोका निर्माण होण्याची शक्यता असते आणि हीच बाब लक्षात घेऊन वाहतूक पोलिसांकडून दुचाकी स्वारांना पुन्हा जुन्या मुंबई पुणे महामार्गावर पाठवलं जात आहे. दुचाकी स्वारांनी या महामार्गावरून प्रवास करू नये यासाठी वाहतूक पोलिसांकडून खबरदारी घेतली जाते. मात्र पोलिसांबरोबर चालकांना देखील नियमांचं पालन करणं तेवढंच गरजेचं आहे. Ganesh Dudam, news eighteen Lokmat, Maval.
उगाच एक्सप्रेसवेवरून जायच्या नादात जीवाचं पुणं म्हणजे असं काही करू नका बरं का. तिकडे कोल्हापूरच्या खिद्रापूर इथल्या पूरग्रस्तांना ऐलान फाउंडेशननं मदतीची घोषणा केली. या पूरग्रस्तांसाठी सत्तर घरं बांधण्याचा करार या संस्थेनं जिल्हा परिषदेसोबत केला. मात्र संस्थेकडून फक्त चाळीस घरं बांधून देण्यात आले. बांधलेली घरं सुद्धा अतिशय निकृष्ट दर्जाची आहेत.
कुठे पडलेली घरं, कुठे गळती, तर कुठे अपूर्ण बांधलेली ही घरं बघा. ही चेष्टा आहे की मदत, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. याचं कारण आहे ऐलान संस्थेनं पूरग्रस्तांना केलेली मदत. कोल्हापुरातील खिद्रापूर येथील पूरग्रस्तांना घरं देण्याचा निर्णय ऐलान संस्थेनं घेतला, मात्र प्रत्यक्षात अतिशय निकृष्ट दर्जाची घरं पूरग्रस्तांना मिळाली आहेत.
व्यवस्थित घर मिळालेलं नाही, समाधानानं मिळालेलं नाही.
पुढं दार नाही, ते एकच दार बसवलं आहे, हे दार बसवलं नाही, चौकट बसवली नाही. इथनं पाणी आत यायला लागलंय, पुढनं पाणी आत यायला लागलंय, सलापवरनं पाणी आत यायला लागलंय. ते भिंतचा गिलावा नाही, गिलावा करा म्हणताना जागा नाही म्हणायला लागले, त्या भिंतीवरनं पाणी आत उतरायला लागलंय, त्या तिथनं पुढनं पाणी आत उतरायला लागलंय. आणि कसं करायचं सांगा, लहान मुलं आहेत आमची, कसं घेऊन राहायचं आम्ही इथं?
जी पहिली चौतीस घरं जी आहेत त्या चौतीस घरांच्यामध्ये आमचं नाव होतं. जी गव्हर्नमेंटनं ज्यांची पूर्णतः घरं पडलेली आहेत आणि त्यांना गव्हर्नमेंटकडून म्हणजे इतर घरामध्ये राहण्यासाठी पहिल्या वर्षीसाठीचं जे भाडं जे दिलं होतं ते भाडंसुद्धा आम्हाला मिळालेलं आहे. पण त्या चौतीस लाभार्थ्यामधील आम्ही असून देखील आज तागायत त्यांनी आमच्या या घरकुलाची दखल घेतलेली नाही. त्यासाठी आम्हाला उपोषणाला देखील बसावं लागलं.
एवढंच नव्हे तर या संस्थेनं प्रत्येक पूरग्रस्तांकडून पंच्याण्णव हजार रुपये घेऊन फसवणूक केल्याचा आरोपही करण्यात आला. ज्या संस्थेकडे मोठ्या अपेक्षेनं पूरग्रस्त पाहत होते त्याच संस्थेमुळं या पूरग्रस्तांच्या डोळ्यात पाणी आलंय.
आम्हाला अडचणच असं एकदम परिस्थितीच आमची वाईट झाली होती. आम आमचं मालक असं दुसऱ्यांच्या बांधाला जाऊन काम करून आम्ही खातोय सर. आणि असं काय नाही, अशी परिस्थितीच लय आमची वाईट आहे सर.
एलान संस्थेनं पूरग्रस्तांना सत्तर घरं देण्याचा जिल्हा परिषदेसोबत करार केला होता. मात्र या करारानंतर केवळ चाळीस घरं बांधून देण्यात आली आहेत, तर राहिलेली घरं लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन गावातील सरपंचांनी दिलंय.
आणि कोणाचं काय हे राहिलं नाही, काय नाही. कुठं जर एका काय फरशी फरशी काय तर राहिलं असेल, किरकोळ काय तर राहिलं असेल, ते इंजिनियर आता त्यांना बी सांगून आम्ही कंप्लीट करून दे म्हणून सांगितलंय. हं.
ज्यांची अपूर्ण घरं आहेत ती लवकरात लवकर पूर्ण होतील.
लवकर लवकर पूर्ण करणार आणि जे राहिलेले बी आम्ही पूर्ण करणारच आहे.
मदत ही वेदना, दुःख, अश्रू पुसण्यासाठी असते. मात्र एलान संस्थेनं केलेली मदत ही पूरग्रस्तांसाठी जखमेवर मीठ चोळल्यासारखी आहे. Dnyaneshwar Salokhe, news eighteen Lokmat, Kolhapur.
यासोबतच बातमी आणि बरंच काही मध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.